नाद करते काय? फकडी आली ना जतमध्ये. साई कृपा वस्त्र निकेतन लय नाव ऐकून होती. दिवाळीची भले मोठी खरेदी करते. कधी तर दिवाळीचा महा फेस्टिवल बी चालू आहे. चला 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 चला. तर ही हाय बघा क्रंची इंस्टा ट्रेंडिंग साडी, 900ची फक्त 399 रुपयाला. ही हाय बघा तक्षशिला पैठणी, 600ची फक्त 199 रुपयाला. ही नारायणपेठ साडी 900ची 450 रुपयाला. आणि ही सेमी पैठणी 2500ची 1425 रुपयाला. हा बघा, हिनं बी इयर केली आणि मी बी इयर केली, पार्टी इयर. आणि तुम्ही बी इयर करा पार्टी इयर साडी वा. तर ही सध्या ट्रेंडिंग असलेलं कॉट सेट 299 पासून सुरू. तर ही शरारा आणि ही गरारा, तर ही वन पीस लॉंग, ही साऊथ इंडियन पट्टू ड्रेस, ही फॅन्सी फराक, ही पटियाला ड्रेस, ही बघा बारक्या पोरांचं शर्ट.
हे बघा बारक्या पोरांच्या पॅन्टा, ब्रँडेड आणि एकदम कमी रेट मध्ये.
तर ही हाय त्या बघा जेंट्सच्या पॅन्टा.
तो गड्यांच्या सेक्शन मध्ये कशाला आल्या इथं? तर हे पॅन्ट आहे ते बघा 300 पासून पुढे.
मग येईना मला कुणाचं ऐकू.
आणि हे बघा हजारला पाच आहे तर हजार.
No, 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 no.
मी तर ऑफरचा लाभ घेतला. तुम्ही कधी येताय सांगा.
तर कुठं यायचं?
साई कृपा वस्त्र निकेतन, यल्लम्मा देवीच्या शेजारी, जत मध्ये.